Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जगभरात परंपरेनुसार शिवजन्म उत्सव सोहळा संपन्न होतोय. त्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्हा आणि पन्हाळा तालुक्यातले असणारे मालेगावचे संपूर्ण या ठिकाणी आपल्याला तरुण बघायला मिळत आहेत. शिवशक्ती या मंडळाचे संपूर्ण तरुण आहेत. ते सज्जनगड ते पन्हाळापर्यंत आपणाला शिवज्योत घेऊन निघालेले बघायला मिळत आहे. तळपता सूर्य डोक्यावर आहे, सूर्य राजा आग ओकतोय, पण ह्या महाराष्ट्रातली संस्कृती आणि शिवरायांचा इतिहास आहे तो जगभरांच्या इतिहासावर जिवंत राहावा आणि म्हणून या तरुणांची कामगिरी आपण बघायला मिळतोय. हे सर्व तरुण आहेत, ते आपणाला सज्जनगडहून निघालेले आहेत. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल, हे संपूर्ण तरुण आहेत. मी तरुणच्याकडे जाणार आहे, तरुणांच्या मनात काय भावना आहेत. आपण जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यातून पन्हाळा तालुक्यातून आलेला आहे, परत आपण परतीच्या मार्गावर आहे. हे कितवं वर्ष आपलं आहे?
आमचं हे तेरावं वर्ष आहे आणि वार्षिक पारंपरिक पद्धतीने आम्ही शिवजयंती साजरी करतोय. प्रत्येक वर्षी आम्ही नवीन गडा संपन्न करतोय आणि शिवजयंती उत्साहात साजरी करतोय आम्ही. आमचा हा तेरावं वर्ष चालू आहे आमचा शिवजयंतीचा.
आपण एक सुरुवात जी केली आणि अनेक तरुण आपण बघतोय, आपण मोठ्या संख्येने तरुण सुद्धा काय आपण सुद्धा काम करताय, ही काय प्रेरणा काय मिळते, शक्ती काय मिळते?
यातून एकच उद्देश आहे की हा शिवाजी महाराजांचा हा इतिहास सर्व जणांना समजावा, हा आमचा उद्देश आहे.
आणि खऱ्या अर्थानं म्हणून पन्हाळा तालुक्यामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या तरुणांचा, मालेगावातल्या तरुणांचा जो जो इतिहास आहे, खऱ्या अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. पन्हाळगडाचा इतिहास तर संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे, पण तिथूनच आलेले मालेगावचे सर्व या ठिकाणी तरुण आहे. मी दुसऱ्या आमच्या सहकारी मित्राकडे जातोय. मित्रा, अनेक वर्ष आपण या ठिकाणी करताय, प्रत्येक वर्षी नवीन उत्तेजन तरुणाच्या दूरवरचा आपण प्रवास केलेला आहे, तरी पण आपल्या चेहऱ्यावर मात्र आनंद तोच आहे. काय आनंद होतो?
हा दरवर्षीच आम्ही अशा प्रत्येक वेळी दुसरा गड आज शिवजयंती उत्साहात साजरे करतो आणि माले गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांची एक ऐतिहासिक भेटीचा ठिकाण आहे आमच्या गावामध्ये. त्याच्यानं तरुण पिढीला एक चांगला संदेश मिळावा या ह्यानेच आम्ही शिवज्योत आणतो दरवर्षी.
आणि म्हणून इतिहास जागा राहायला पाहिजे आणि तरुणांच्या मनामध्ये इतिहास आहे तो नेहमी प्रेरित राहायला पाहिजे, जिवंत राहायला पाहिजे. त्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्हा आणि पन्हाळा तालुक्यामधले असणारे शिवशक्ती मालेगावच्या या मंडळातल्या तरुणांनी मात्र खऱ्या अर्थाने ही ज्योत घेऊन आलेले आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या संपूर्ण असणाऱ्या तरुणांचा तर खऱ्या अर्थानं अभिनंदन आणि कौतुक, पण त्याबरोबर या महाराष्ट्रातला इतिहास आणि त्या गावातल्या तरुणांना, कारण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि यांची ऐतिहासिक भेट असणारा पन्हाळागड आणि ह्या पन्हाळा तालुक्यातून हे जे तरुण ज्यावेळी काम करतायत, मालेगावचे तरुण काम करतायत, त्यावेळी नक्कीच ह्या महाराष्ट्रातला इतिहास मात्र जिवंत राहण्यासाठी काम करताय. हे खरं ह्या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं योगदान म्हणावं लागेल, मालेगावकरांचं योगदान म्हणावं लागेल. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, सातारा.